अरे एक, दोन, तीन, चार. नवखारकरांची पोरं हुशार. एक, दोन, तीन, चार. नवखारकरांची पोरं हुशार. गोविंदा, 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 गोविंदा.
नवखार गावातील पहिली जी मानाची हंडी फुटते ती या पाटील घराण्यात फुटते. आणि आज असा भर पावसात आमचा गोविंदा हा सण साजरा करायला सगळे सज्ज झालेले आहेत.
हंडी फोडायला
आणि असे चावनाट असतात प्रत्येक गावात, ज्यांना काही कामं नसतात आणि असे सोडलेले असतात चावनाट. असा नवखार गावाचा गोविंदा निघालाय. आणि मग अशा आता आणि असा गावात प्रत्येक ठिकाणी मिळणारा प्रसाद. लावारी कला, लावारी कला. गोविंदा.
यांचा काय गावात काम नाही, पण सणाला हजेरी लावती नुसतं उभं टोंबच असं.
कर ना. आकर आकर आकर. चारला किती देशील?
अर्ध्या गावाचा गोविंद्याचा झाल्यानंतर जिथं बाबा बाबा आता भिजलो तू मोबाईल सगळं. आता आमचा इथं भजन रंगल. गोविंदा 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 बजरंग बली की जय.
हॅलो माईक चेक, हॅलो. आता नवखार गावात हंडी फोडलेली आहे. 5 लाखाची सलामी हंडी होती.
किती लाखाची सलामी?
5 लाखाची सलामी देणार आहे तुम्हाला.
देवा यंदा लग्न होऊ दे, देवा देवा लग्न होऊ दे, देवा यंदा लग्न होऊ दे. बाबे घे.
चाय वाले, चाय वाले, इडली गरम चाय वाले, दारू वाले, दारू वाले, चाय वाले.
इथं रिंकेशने आम्हाला आता मस्तपैकी चाय दिलाय, कारण आम्ही थंडाळलेलो जाम. तर ही नेसलेची चाय दिलेली आहे आम्हाला. आणि वांढरा नेहमी कुठं पण उपाशीच असतात.
अद्रक अद्रक गुलाची गुलाची गुलाची
खारी.
चाय बटर उमारला काय उद्या बघतो मी.
मे महिन्यात येतो, पण आता पावसाळ्यातच आलेली बघा, यंदा भावाने आलेली. बॉडी चार्ज करताय का?
बॉडी चार्ज
बॉडी चार्जिंगला गेलेला काय? बॉडी चार्जिंगला गेलेला काय? पाटला मस्तपैकी मक्याची सोय केली. लागू का मका का मका मका घ्या मका मका.
गावात असा भारी असा असतो, खेळीमेळीच्या वातावरणात चाललेला आमचा गोविंदा. ए पाण्याचा उतारी रे. अरे गोपाला गोपाला. आता झालं आमच्या खाली आलेलं असा ना, बघू शकता तुम्ही गाव किती एकदम नाटला आहे, हिरवा निसर्ग, शेती निसती भरली, घरात थोडा झाला गोविंदा. 100 वर्षाची जी परंपरा आहे ती तुम्हाला बघण्यासाठी तुम्हाला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहावं लागेल, कारण त्याच्यात असणार आहे जी खेळ पारंपरिक आलेला आहे तो खेळणार आहोत आम्ही. तर तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. अरे उतारी रे गोगाल, अरे विराटच्या घरात नाही गागर उतारी रे गोपाला, अरे गोविंदा रे. गेलं ऑफिसला गेलं गोविंदा ग. चाय बाबा चाय, गरम गरम चाय आणली, बरा वाटला, जाम बरा वाटला, गरम गरम चाय आणली. दया दुधाच्या भरील्या गागरी ग, दया दुधाच्या भरील्या गागरी ग, गवळण चालली चालू रे बाजारी ग, गवळण चालली आणि बुडाचं गेलं रे, आणि बुडाचं गेलं रे, रे. गोविंदा रे, साडी गोकुलान सागर वाटी. तुमच्या घरी गोविंदा आलाय आणि तुम्ही सांगता हो, काकू सांगता काय? अरे 1 2 3 4, अरे 1 2 3 4, गोविंदा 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 गोविंदा. बार बार
भाऊ, पहिले व्हिडिओ करायचे. भाऊ, तुला खरं सांगतोय, तुझ्या सोबत आहे, तुझ्या आहे ना, तुझ्या ह्याच्यामध्ये मजा नाही हो. तू असतास ना, होतास ना, म्हणजे आता लय मजा होती भाऊ. भाऊ, आपण होतो ना त्यामध्ये खूप एन्जॉय करायचो. तुझी मला आहे ना कमतरता वाटते का? तू आजारी आहेस, व्यवस्थित राहा, एन्जॉय कर मस्त हं? भाऊ, तुला भाऊ एन्जॉयमेंट तुला.
जो 100 वर्षाचा पारंपरिक खेळ चालतो, जी परंपरा पूर्वागत आलेली आहे, तिथे असा हौशे मौशेचा खेळ याच ठिकाणी रंगणार आहे. थोड्याच वेळात हा खेळ, पारंपरिक खेळ हा रंगणार आहे. तरी तुम्ही पण या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. दोन हत्तींचा जंगी सामना, एक खेरण्याचा हत्ती, एक नवखारचा हत्ती, दोन हत्तींचा जंगी सामना. बाबू एक नंबर, या या एक नंबर. आणि आई जवळ हरलास ताशीला खुराक बंद करायला लावू. उरत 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 आया आया आई रे. याही एक बादल्या भरून भरून पाणी वतू वतून नको केलाय. पाऊस पण थांबत नाही, हे काय बादल्या वतत थांबत नाही.
तुला पोर कॅन्सल. आता उठला असेल ते ताकद ताकद खपली, मग याला पोर नाही खलास. आणि आम्ही हल्दीला नाचू तुझे बिंदास. बिना दारूचा आरा तुम्ही सोडा.
बाबीच्या उचाल उचाल उचाल,
अरे दारवाया.
पिया उचाल, पिया उचाल, पिया उचाल, एक नंबर पिया. आता दुसरा खेळ म्हणजे काटकाट कुंभाचा, जो तुम्ही कधी बघितला नसेल तो आमच्या नवखार गावात बघायला मिळेल काटकाट कुंभा. आणि असं प्रत्येक बाल गोविंदा प्रत्येक खेळण्या काटकाट कुंभा, काटकाट कुंभा माझा लो लजन चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक, टाक, टाक. ते काय 501 बक्षीस, 501 बक्षीस आहे, 501. अरे काय झाला? रोशन जिंकला, भाऊ, भाऊ जिंकला, भाऊ जिंकला, भाऊ जिंकला, एक नंबर भाऊ. इथं आम्ही आता हांडी बोरली, इथं आम्ही आता हांडी बोरली, पण यंदा मांडव इथं झाला पाहिजे, यंदा इथं मांडव झाला पाहिजे. आम्ही हांडी बोरली.
तुला मी दारू पाहिजे सांग.
कुमाररावची अशी दरवर्षी लागणारी टेकरीवरची हंडी, जी नेहमी उतारावर असतं. तर बघूया कोण फोडतं.
रोमॅनो ग्रीन ऍपल वोडका पिओगे तो मजा आएगा.
नवखार गावाची प्रथा आहे की लहान पोरगा असला की गोपाल घालायला त्याला पायाखाली घेतात. आणि आता ही आमची चावनाडा चालली पायाखाली, ही चावनाडा चालली.
लहान पोरगा आहे सांग.
लहान पोर आहे, सगळ्यात मोठा लहान आलेला तो बघा पाठीमागच्या.
बाबूला पाहिला.
आलंय, हे आलंय 90 Royal Stag, Ram Royal Stag, Royal Stag, Royal Stag आली. आणि दारू पाण्यात घालवली.